नमस्कार मित्रांनो, राज्यातील राजकारणाला मिळालं नवं वळण, राज उद्धवची मराठी माणसांना साथ. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यामध्ये पुन्हा एकदा हिंदी विरुद्ध मराठी असा वाद निर्माण झाला होता. राज्य सरकारकडून प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्ती करण्यासाठी शासन आदेश काढण्यात आला असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळेमध्ये हिंदी ही पर्यायी भाषा म्हणून देण्यात आली होती. या विरोधात ठाकरे गट आणि मनसेची आक्रमक भूमिका घेतल्यानंतर याबाबत दोन्ही शासन आदेश रद्द करण्यात आले आहेत. दरम्यान ठाकरे बंधूंकडून मराठी माणसांचा खास आवाहन करण्यात आला आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात आणि मराठी अस्मितेसाठी ठाकरे बंधू हे एकत्र मोर्चा काढणार होते. मात्र महायुती सरकारने या संबंधित दोन्ही शासन आदेश रद्द केले. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मोर्चा रद्द झाला असला तरी सभा घेण्यात येणार आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची एकत्रपणे विजयी सभा पार पाडणार आहेत. येत्या पाच जुलै रोजी ठाकरे बंधूंची एकत्र सभा होणार आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथा होणार आहेत. यापूर्वी आता ठाकरे बंधूंनी मराठी माणसांना आवाहन केलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्रपणे सभा घेण्याचे ठरवले आहेत. याबाबत आवाहन करत त्यांनी सोशल मीडिया पोस्ट केले आहेत. यामध्ये त्यांनी लिहिलेले आहे की आवाज मराठीचाच, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बंधूंनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कोणी नमवलं तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो. तुम्ही हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत. बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. आवाज गाजत या जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. आपले नम्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे असं आव्हान ठाकरे बंधूंनी मराठी बांधवांना केलं आहे. उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी देखील ठाकरे बंधूंच्या या मेळाव्याची माहिती दिली आहे. खासदार राऊत म्हणाले की यापूर्वी आम्ही शिवतीर्थावर सभा घेण्याचे ठरवले होते. यासाठी आम्ही अलीकडे विनंती अर्ज केला होता. मात्र पालिका हा अर्ज स्वीकारेल असं वाटत नाही. यामुळे राज ठाकरे यांनी एन सी I डेमोमध्ये मेळावा घेण्याचे सुचवले. याप्रमाणे आता आमचा विजयी मेळावा एन एस सी I डेमोमध्ये होणार आहेत. मनसे आणि शिवसेनेच्या या विजयी मेळाव्यासंदर्भात आमची एक बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये मेळाव्याचे स्वरूप ठरवण्यात आले. त्याचप्रमाणे येत्या पाच जुलै रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारास कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मुंबईतील मोठ्या सभागृहामध्ये हा मेळावा आम्ही घेत आहोत अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.